शिवाभाऊ बाळासाहेब आंबेडकर यांनी आता तुमची उमेदवारी जाहीर केलेली आहे काय तुमची पहिली प्र, प्रतिक्रिया आहे सर्वप्रथम मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आदरणीय प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष रेखाताई ठाकूर आदरणीय अंजलीताई आंबेडकर आदरणीय सुजासाहेब आंबेडकर या सर्वांच मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्यास लढण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे या मतदारसंघामध्ये जनता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभा आहे गेल्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं काम या ठिकाणी झालेलं आहे सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पोहोचलेली आहे या मतदारसंघामधल्या सर्व समाज बांधवांनी त्यातल्या त्यात प्रामुख्यानं ओबीसी समाज बांधव असेल एस सी समाज बांधव असेल एसटी समाज बांधव असेल यांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पाठिमागा उभा राहण्याचा संकल्प केलेला आहे आणि सगळेजण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंबा उभा राहतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या मतदारसंघातून प्रचंड मताने विजयी होईल वंचित बहुजन आघाडीकडून अनेक उमेदवारांनी मागणी केली होती परंतु तुम्हाला उमेदवारी मिळाली ज्या लोकांनी वंचित आघाडीकडे मागणी केली होती ते तुमच्या सोबत राहतील का जेव्हा या ठिकाणी ओबीसीच्या बैठका झाल्या त्या ओबीसीच्या बैठकामध्ये ओबीसी न सगळ्या ओबीसी निर्णय घेतला की वंचित बहुजन आघाडी ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्या पाठीमागं सर्व ओबीसी समाज बांधवांनी या ठिकाणी उभा टाकायचा आहे आपण म्हणलेलं खरं आहे या मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर संजय पवार सर आदरणीय चंद्रसेन पाटील डॉक्टर राम केंद्रे आणि मी आम्ही चौघांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली होती पण आमचा चौघाचाही निर्णय असा झाला होता की बाळासाहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याच्या पाठीमागं बाकी सगळ्यांनी उभा टाकायचंय निश्चितच मला खात्री आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना त्यांनी दिलेला शब्द आहे त्यामुळे सगळेजण हा शब्द पाळतील आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळे म्हणून या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं वंचित बहुजन आघाडीचं आणि माझं काम करतील अशी मला खात्री आहे